बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख अख्ख्या देशाला हादरवून ठेवणारी होती, कारण याच दिवशी पहलगाममध्ये अतिरेक्यांनी जवळजवळ सव्वीस जे पर्यटक होते त्यांची हत्या केली होती. यावेळेस गोळ्या झाडून या सगळ्या पर्यटकांची हत्या करण्यात आली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज देशाचं जे देशाचे पंतप्रधान असतील किंवा गृह मंत्रालय असेल, हे सगळे अलर्ट झाले आणि त्याचबरोबर त्या आपल्या देशाच्या सीमेवरती आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा एअरफोर्स असेल, हे सगळ्या यंत्रणा आता पुढ पुढच्या तयारीला लागल्या आहेत, ज्यामध्ये एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच आता या दे देशातले जे काही नागरिक आहेत यांना एक सतर्कता म्हणून आज एक मॉकड्रिलचा अभ्यास करण्यात येणार आहे, ज्यामध्ये आज मुंबई, तारापूर आणि उरण, म्हणजे मुंबईपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेलं हे उरण, जे म्हणजे मुंबईच्या पूर्व किनारपट्टीपासून जवळजवळ सात किलोमीटर अस अंतरावर असलेलं उरणसुद्धा हे अतिसंवेदनशील मानले गेलेलं आहे. आणि याचसोबत एकूणच जर पाहिलं तर यामध्ये आता आज दुपारी चार वाजताच्या सुमारास उरण शहर उरण तालुक्यामध्ये जे विविध एरिया आहेत, उरण शहर परिसर असेल, कोपरोली असेल किंवा जे जे एन पी टी आहे, ओ एन जी सी ब कंपनी आहे किंवा जी टी पी एस आहे, या ठिकाणी हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि या सगळ्यामध्ये नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. याचसोबत या या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच याच मॉकड्रिलच्या माध्यमातून एक ब्लॅकआउटसुद्धा घ्या जवळजवळ पाच ते दहा मिनिटाचा एक ब्लॅकआउट घेऊन घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये लोकांना सतर्क राहण्याचं आवाहनसुद्धा करण्यात येणार आहे. या सगळ्यासाठी आज उरण तालुक्यातली जी काही उरण तालुक्यातली असेल किंवा जिल्ह्यातली यंत्रणा जी आहे, जी नागरी संरक्षण दल असेल, तहसील असेल, पोलीस असेल, या सगळ्या यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. आणि आज मात्र याच जो अतिरेकी हल्ला देशावरती झाला होता, पहलगाममध्ये झाला होता, त्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई, तारापूर आणि उरणमध्ये हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे.